आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
वाडी नागपूर नगर परिषदेला अपीलकर्त्याने माहितीचा अधिकार दिला होता. अपील करताना त्यामध्ये पटवारी हलका नंबर 5 हा कसारा नंबर 206 यामध्ये अतिक्रमण झालेले आहे. वाडी नगर परिषद हद्दीतील वाडी नगर परिषदेच्या जागेवर अतिक्रमण झाले आहे. या त्याच्या अतिक्रमित जागेवर सभामंडप बांधण्यात आणि खाजगी घरे आणि व्यावसायिक पक्की गाळे तयार झालेले आहेत, त्यास बांधकाम विभागाने परवानगी दिली नाही. या संबंधीचा खुलासा होणे आवश्यक आहे. वाडी नगर परिषदेने सदर जागेस मान्यता दिलेली आहे का, त्याचा पुरावा विचारला असता अपीलकर्त्याला उलट टॅक्स पावती तुम्ही उपलब्ध करून द्या असे माहितीगाराला कार्यालयाचे मुख्य अधिकारी अपील करताना मोघम आणि दिशाभूल करणारी माहिती देत आहेत. तरी संबंधित अधिकाऱ्यावर तातडीची कार्यवाही करून त्यांना त्वरित बडतर्फ करण्यात यावे अशी विनंती वाडी नगर परिषदेत नागरिक आणि आम जनता करत आहेत. वाडी नागपूर नगर परिषदचे मुख्याधिकारी रिचा दाभर्डे यांनी ज्या झोपडपट्ट्यांवर व सभामंडप, इतर राहती घरे, व्यवसाय करण्यासाठी पक्की दुकाने या जागेवर नगर परिषदेने टॅक्स लावलेला नाही, मग ती नगर परिषदेच्या अधिपत्याखाली नाही का? त्यांच्यावर कोणाचा आधारस्तंभ आहे का? जर टॅक्स भरत नाहीत तर अनधिकृत जागेवर अतिक्रमण झालेले असून त्वरित घरपट्टी, पाणीपट्टी, कर, इलेक्ट्रिक बिले त्यांच्याकडून वसूल केली का जात नाहीत याचा सविस्तर आणि तपशील माहिती देण्यात यावी. तसे न झाल्यास नगर परिषदेवर जन आक्रोश मोर्चा काढण्यात येईल असे आवाहन अपीलकर्ते आणि त्यांचे सहकारी जेम्स फ्रान्सिस यांनी All India Police Times news चॅनलला मुलाखतीत बोलताना सांगितले.